पोलिस प्रशासन सज्ज, गणपती उत्सव शांततेत साजरे करा, पोलिस उपायुक्त किशोर काळे. आगामी साजरा होणारे गणपती उत्सव आणि ईद तसेच इतर सण उत्सव साजरे होणार असून सर्व धर्मियांनी आपले सण उत्सव शांततेत आणि उत्साहात साजरे करावे, असे आवाहन पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी केले आहे. गणरायाची स्थापना बुधवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी होणार आहे. सण उत्सव शांततेत साजरे व्हावे म्हणून पोलीस प्रशासन सज्ज असून मंगळवार सव्वीस ऑगस्ट रोजी नाशिक रोड पोलीस ठाणे आणि उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील संवेदनशील भागातून पोलिसांतर्फे रूट मार्च काढण्यात आले. नाशिक रोड पोलीस ठाणे, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, सुभाष रोड, सत्कार पॉईंट, महात्मा गांधी पुतळा, देवळाली गाव, मोहम्मदिया चौक, गाडेकर मैदान, सुराणा हॉस्पिटल, आर्टिलरी सेंटर रोड, Durgadevi मंदिर, बिटको, नाशिक रोड पोलीस ठाणे या मार्गावरून रूट मार्च काढण्यात येऊन नागरिकांना आवाहन करण्यात आले. सदर रूट मार्चमध्ये सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, नाशिक रोड आणि उपनगर पोलीस ठाण्यातील अधिकारी, सत्तावन्न अंमलदार, बासष्ट होमगार्ड, चार प्रो पोलीस उपनिरीक्षक, उपनगर पोलीस ठाण्याचे चार अधिकारी, तीस अंमलदार, पन्नास होमगार्ड व तीन प्रो अधिकारी, तसेच देवळाली कॅम्पकडील तीन पोलीस अधिकारी, दहा पोलीस अंमलदार, C R P rapid action force एकशे दोन मुंबई बटालियन यांच्याकडील दोन ए सी पी, पाच पी आय, बारा पी एस आय, पंधरा ए एस आय, पंचवीस हवालदार व चाळीस अंमलदार असे एकशे तीन जवान, एस आर पी एफ सात, दौंडचे तीन अधिकारी, सत्तर अंमलदार असे सहभागी झाले होते. तसेच दहा मोठी वाहने, पाच छोटी वाहने, एक वज्रवाहन व पाच मोटरसायकल असे सहभागी झाले होते. रूट मार्चचे नेतृत्व पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी केले. नाशिक रोड पोलीस ठाण्यात रूट मार्चला पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी बंदोबस्तानिमित्त मार्गदर्शन केले.
नमस्कार, मी किशोर काळे, पोलीस उपायुक्त झोन टू. आज अ, नाशिक रोड पोलिसांच्या हद्दीमध्ये नाशिक रोड उपविभागाअंतर्गत सर्वच पोलिसांचे अधिकारी व अंमलदार तसेच रॅपिड ॲक्शन फोर्स नवी मुंबई यांची एक कंपनी आणि सोबतच एस आर पी एफ आणि होमगार्ड यांच्या सगळ्यांच्या संयुक्त सहभागातून आगामी गणेशोत्सव तसेच ईद ए मिलाद या अनुषंगाने रूट मार्चचं आयोजन केलं होतं. सदर रूट मार्चमध्ये एकूण पन्नासच्या आसपास अधिकारी आणि जवळपास अडीचशे अंमलदारांचा किंवा होमगार्डचा समावेश होता. त्या ठिकाणी एकूणच रूट मार्चचा जो उद्देश आहे तो त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाची एकंदरीत असणारी तयारी, सुसज्जता दर्शवणं आणि त्यायोगे आगामी जो गणेशोत्सव आहे किंवा ईद ए मिलाद आहे तो शांत, सुरळीत आणि सुरक्षित वातावरणात पार पाडणं हा होता. मी तमाम नाशिककरांना आश्वस्त करतो की पोलीस प्रशासन एकंदरीत आगामी गणेशोत्सवाच्या अनुषंगानं पूर्ण त्यांची तयारी झालेली आहे. आपण शांत, सुरक्षित आणि निर्भय वातावरणामध्ये या गणेशोत्सवाचा आनंद घ्यावा आणि आपला जो उत्साह आहे तो इतरांना त्रास होणार नाही अशा पद्धतीने आनंदाने साजरा करावा. आपणा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.